गुड मॉर्निंग मित्रांनो, आपण आलो आहोत रानात आंघोळीला. मस्त आंघोळ केली, पाणी भरलं. का कसं आहे लुक? आंघोळ केली चांगलं वाटते, फ्रेश वाटते जरा. घरी काय पाणी नव्हतं, सराचून घेऊन आलो आपण. अंडर पॅन्ट, टाईल बिल. आंघोळ केली, झाडांना पाणी दिलं. आता ही सायकल आपली हिरो होंडला हिरो होंडाला अडकवायचं आणि निघायचं घरी. चलो, आता ही पाणी जी भरलंय ती आपण झाडाला घालू आणि जात जाऊ आपलं घरी. आंघोळ तर आपली झाली मस्तपैकी. आता आपल्या झाडाला पाणी घालू आणि निघू घराकडं. का घसरते का चिखल पाणी वाळू द्यावं लागन चप्पल, नाही तर बंद तुटते आणि त्याचं चपलीचं. झाडाला पाणी घालू, निघू घरी. भाकरी ठेवल्या ते बाबा. कसं आले तर आंब, केसर आंबा आहे केसर. सोनू झोपलाय शिवडू. आता ह्याला अर्ध घालू, ह्याला घातलं होतं, ह्याला अर्ध घालू. थोडं हे ह्याच्यावर पडले जरा. ओके, कसं आंब सुकल्यात काय बारके बारके खराब आहे ते.
ही खराब झाले, ही चांगले. कशी साईज. चला तिथं परत ठेवू बादली, आंघोळीची बादली. तिथं पाईपलाईन पशी ठेवू आणि आपलं निघू. डरम अडकून आहे का नाही? ओ सुतोर पिशवी आहे का? काय काय सामान आहे हे नीट ठेवा का नाही? गेलं गेलं नाही पाहिजे. चला, गावलं पाहिजे, गावत नव्हतं मागाशी आंघोळीला. तर हे अडकवू आणि निघू घरी. ठीक आहे, फुल पाणी, मस्त आंघोळ झाली. रानाकडे चांगली आंघोळ होती, गावात तर पाणी नाही, त्यामुळे रानात यावं लागतं आंघोळीसाठी. चला तर मित्रांनो, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. तोपर्यंत बाय बाय.